आपली जी भूमी आहे यामध्ये सहकाराचं एवढं मोठं जाळं आणि मुळं एवढी खोलवर आहेत आणि इथूनच देशभर ती फोफावली गेली. खरं म्हणजे सहकारिता के माध्यम से देश की समृद्धि का संकल्प लेने वाले और किसानों के जीवन में क्रांति लाने वाले और क्रांति लाने के लिए मिशन मोड पर कार्यरत रहने वाले अमित भाई, मैं आपका फिर एक बार इस महाराष्ट्र की धरती पर हृदय से स्वागत करता हूँ. आपको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ आपका. आज खरं म्हणजे सहकार क्षेत्रातल्या दोघा महान पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा हा संपन्न सोहळा होतोय. हा सोहळा म्हणजे प्रवरानगर loni परिसर हा महाराष्ट्राच्या सहकार इतिहासातलं हे खऱ्या अर्थाने आजचा ऐतिहासिक दिवस आहे. सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच भूमीतून मगाशी मी म्हटलं, महाराष्ट्रातल्या नाही देशाला सहकाराचा वारसा मिळाला. या भूमीनेच दाखवलं शेतकरी संघटित होऊन आणि एकजुटीने क्रांती घडवू शकतो. इथूनच याची सुरुवात झाली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी लोणीला पहिला सहकारी साखर कारखाना उभारून सहकाराची क्रांती घडवून आणली. शेतकऱ्यांच्या घामाला योग्य मोबदला मिळावा, त्यांच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, त्यांची मुलं शिक्षण घेऊन पुढे जावीत म्हणून विठ्ठलरावांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं. आणि त्याचबरोबर हाच वारसा लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी जीवापाड जपला. त्यांनी फक्त सहकार शेतीपुरतं मर्यादित न ठेवता प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, प्रवरा कोऑपरेटिव्ह बँक असेल, शैक्षणिक संस्था, कृषी व आरोग्य प्रकल्प यांच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यालाच खऱ्या अर्थाने नवसंजीवनी दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज loni व अहिल्यानगर जिल्हा हे शिक्षण, आरोग्य आणि सहकाराच्या कार्यामुळे देशभर ओळखलं जातं. विठ्ठलरावांचा बाळासाहेबांनी वारसा खरं म्हणजे आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी Radhakrishna Vikhe Patil यांनी सुद्धा जपला आहे आणि पुढं आपला सुजय पण त्याचा वारसा पुढं नेतो आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
विठ्ठलराव यांनी या पहिल्या सहकारी साखर कारखान्याची इन्व्हेस्टमेंट केली, ती सामाजिक जाणीवेची होती, माणुसकीची होती आणि खऱ्या अर्थाने सहकार्याची होती. आज ही गुंतवणूक आज 2 पिढ्यानंतर देखील आपण फोफावलेली पाहतोय आणि याचा वटवृक्ष झालेला आपण पाहतोय. आणि म्हणून आज loni प्रवरानगर हे राज्यातच नाही तर देशात ग्रामीण विकासाचं मॉडेल म्हणून ओळखलं जातं, याचा देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे. लोकशाही, चारित्र्य, बंधुभाव, शांतता, प्रगती ही तत्व म्हणजे सहकाराचा खरा आत्मा आहे. हाच आत्मा महाराष्ट्राने अनेक वर्ष जीवापाड जपलेला आहे. देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्त्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं, काय होत होतं हे देखील ओळखलं. त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खातं पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शाह साहेबांवर दिली. हा देखील एक मोठा इतिहास आहे. आणि म्हणून अमितभाईंसारख्या सामर्थ्य आणि कर्तृत्ववान नेत्याच्या हातात जबाबदारी आल्यानंतर त्यांनी जसं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधली 370 धारा हटवण्याचं ऐतिहासिक काम केलं आणि त्याच आत्मीयतेने, उसी आत्मीयता से किसानों की प्रगति के लिए भी अमित भाई काम कर रहे हैं, ये बार बार उन्होंने अपने कार्यशैली से दिखाया है. आणि म्हणून देश की आंतरिक सुरक्षा को मजबूत रखते हुए, नक्सलवाद का खात्मा करते हुए देश के सहकारिता भी सशक्त करने का अमित भाई का दृढ़ निश्चय है, संकल्प उन्होंने किया है. इतने निश्चयी, कणखर और दूरदर्शी गृहमंत्री और सहकारिता मंत्री आपल्याला भेटलेत, हे आपलं भाग्य आहे. आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करीन. आणि सहकार चळवळीला बदनाम करायचं आणि निस्तेज करायचं आणि नंतर सगळं हडप करायच्या वृत्तीलाही अमितभाईंनी चाप लावलेला आहे. अमितभाई यांनी बेशिस्ती, एकाधिकारशाहीला देखील लगाम घातलाय. वर्षानुवर्ष भाकरी फिरत नाही त्यामुळे ती करपते, ही भाकरी फिरवण्याचं काम देखील अमितभाईंनी उत्कृष्टरित्या केलं आहे, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद.
कोणत्याही क्षेत्रात बदल नसतील तर ते क्षेत्र संपायला, रिफॉर्म्स नसतील तर ते क्षेत्र संपायला वेळ लागत नाही. आणि म्हणून आज सहकार क्षेत्र अमितभाईंच्या नेतृत्वाखाली बदलत आहे. या क्षेत्राची आधुनिकतेकडे वेगाने वाटचाल सुरू आहे. ते गृहमंत्री असले तरी सुद्धा त्यांना शेतीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल खूप आस्था आहे, प्रेम आहे आणि शेतीमध्ये देखील नवीन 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 बदल घडले पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. आणि म्हणून सतत नव्याच्या शोधामध्ये असताना नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे अशी भावना असताना जुन्या परंपरा आणि नवं तंत्रज्ञान, नवं संशोधन याची सांगड घालण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केलेला आहे. आणि म्हणून गेल्या 4 वर्षात सहकार क्षेत्रामध्ये देशामध्ये जे आमूलाग्र परिवर्तन घडतंय याचे खऱ्या अर्थाने शिल्पकार अमितभाई आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मगाशी अजितदादांनी त्याचा उल्लेख केला की जवळपास जेव्हा ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखाने महाराष्ट्रातले जेव्हा अडचणीत आले आणि आम्ही अमितभाईंकडे गेल्यानंतर त्यांनी तब्बल 10,000 कोटींचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं ऐतिहासिक पाऊल उचललं आणि साखर उद्योगामध्ये पारदर्शकता आणली, इथेनॉल उत्पादनाला चालना दिली, त्याचा लाभ शेतकऱ्याला मिळाला पाहिजे हे त्यांचं धोरण होतं. पॅक्सला देखील शक्ती दिली, ग्रामीण सहकार बँकांना नवसंजीवनी देणं, अशी अनेक महत्त्वाची पावलं त्यांनी सहकार मंत्री म्हणून घेतलंय. अमित भाई आज यहाँ पर राज्य के कई हिस्सों में बाढ़ की परिस्थिती आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या शेतकरी बांधव भगिनींचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे और आणि कई लोगों का जीवन उजड़ गया है. आपसे हम तीनों ने कल बात की थी कि कभी भी जब भी पूर परिस्थिति होती है, बाढ़ आती है, महाराष्ट्र पे संकट आता है या कोई भी राज्य पे संकट आता है तो आप पूरी ताकत से साथ में खड़े होते हैं. हम लोग तो बड़ी राजा हमारे शेतकरी के साथ मजबूती से खड़े हैं, लेकिन इस संकट से उबरने के लिए केंद्र सरकार, आदरणीय मोदी जी और आपकी भी मदद की जरूरत है, हमें सहयोग की आवश्यकता है. और जब जब महाराष्ट्र ने मदद मांगी तब तब केंद्र ने खुले हाथों से मदद करने का काम किया है. हमें पूरा विश्वास है जरूर हमें महाराष्ट्र को किसानों के लिए जरूर आपके केंद्र सरकार से सहयोग मिलेगा. आपल्याला विश्वास आहे की केंद्र सरकार नेहमी आपल्या पाठीशी उभं राहिलं आहे. आणि मी मगाशी आकडेवारी पाहत होतो तर 10 वर्षात 2010च्या पूर्वी 10 वर्षामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला फक्त 2 लाख कोटीची मदत केली होती. परंतु 2014 नंतर प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर या महाराष्ट्राला अनेक प्रकल्पामध्ये दुप्पट तिप्पट चौपट नाही तर 5 पट 10 लाख कोटीची मदत महाराष्ट्राला केंद्राने केलेली आहे. आणि म्हणून त्यांचे आपण आभार मानूया. सहकार म्हणजे सामाजिक जबाबदारी. सहकार चळवळीचं हे तत्व जे आहे अमितभाईंच्या नेतृत्वाखाली सहकार विभागाने जिवंत ठेवलेलं आहे. आणि म्हणून सहकार क्षेत्राला परिणामकारक आणि लोकाभिमुख झालं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, जी काय पूर्वीची मक्तेदारी आहे ती संपुष्टात आली पाहिजे आणि सर्वांना शेतकऱ्यांना त्याचा थेट लाभ झाला पाहिजे, अशा प्रकारचं काम या ठिकाणी अमितभाईंनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणूनच यामध्ये आता गरज आहे ग्रामीण भागातल्या तरुणांमध्ये पुन्हा नवी उमेद, आत्मविश्वास जागवण्याची. आणि म्हणूनच या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वर्गीय विठ्ठलराव आणि बाळासाहेब विखे पाटील यांनी खऱ्या अर्थाने समृद्धीसाठी सहकाराचा मार्ग दाखवला. तो मार्ग आपल्याला आणखी मोठा आणि प्रशस्त करायचा आहे. विठ्ठलरावांना आणि बाळासाहेबांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि बिना सहकार नाही उद्धार, आणि म्हणून सहकाराच्या माध्यमातून देश आत्मनिर्भर होईल, महाराष्ट्र आत्मनिर्भर होईल आणि प्रधानमंत्री मोदीजींचं आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार होईल. आणि त्यासाठी आपण एक दिलाने काम करूया. पुन्हा एकदा अमित भाईंना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.